नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 1000 तास सबस्क्रायबर केले आणि 4000 वॉच टाइम केला तर त्याच्यानंतर आपली पुढची प्रोसेस काय असणार आहे. तर आपल्याला चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी YouTube channel check करतं, तर कोणकोणत्या गोष्टी आपण चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी ह्या चुका आपल्याला करायच्या नाहीत, अशा 7 चुका कोणकोणत्या आहेत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपण सुरुवातीला YouTube channel करताना प्रत्येक माणूस हा आयुष्यामध्ये काम, त्यांच्या आयुष्यामध्ये काम तर असतंच, काही लोक फुल टाइम सुद्धा YouTubeला देत आहेत, तर आपल्याला चॅनल मॉनिटाईज सुद्धा करायचं आहे. तर पण कोणकोणत्या गोष्टी माझ्या लाईफमध्ये सुद्धा काही चुका इथं घडल्या आणि YouTube channel माझं दुसरं YouTube channel सुद्धा त्याला स्ट्राईक आला. तर अशा कोणकोणत्या गोष्टीमुळे YouTube चॅनलवरती मॉनिटाईज झाल्यानंतर आपल्याला स्ट्राईक येतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये होऊ नयेत तर आधी एक नवीन एक सुरुवात केलेली असते YouTube चॅनलची, नवीन एक आपल्याला जोश असतो आणि नंतर जोश असल्यानंतर आपल्याला YouTube channel monetise झाल्यानंतर आपल्याला त्याचे पैसे सुद्धा भेटणार असतात. त्यामुळं आपल्याला चॅनलवरती स्ट्राईक आला तर जवळजवळ आपल्याला 3 महिने वेट करावा लागतो पुन्हा आपल्याला चॅनलला रिक्वेस्ट करण्यासाठी, YouTubeला रिक्वेस्ट करण्यासाठी. नंतर आपल्याला तोपर्यंत आपण व्हिडिओ टाकले कंटिन्युअसली तर त्यावेळेस काही व्हिडिओ आपल्याला पॉप्युलर झाले, पॉप्युलर झाल्यानंतर त्याचे पैसे सुद्धा आपल्याला भेटत नाहीत. त्यामुळे आपल्याला जाणारा वेळ आणि लागणारा काळ याच्यामुळे आपल्याला कोणत्याही चुका याच्या व्यतिरिक्त न होऊ नयेत म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी. तर सुरुवातीला पहिलं पाहायला गेलं तर 1000 तास सबस्क्रायबर करण्यासाठी कोणत्याही अडीव अडचणी नाहीत, त्यात आपण कोणत्याही नातेवाईकाचं सबस्क्रायबर आपण त्यांच्याकडून घेऊन सबस्क्राईब करू शकतो. नंतर कोणत्या फ्रेंडला सुद्धा आपले YouTubeची चॅनलची लिंक पाठवून सबस्क्राईब करू शकतो. सबस्क्राईब करण्यासाठी कोणत्याही YouTubeचा स्ट्राईक नाही. तर दुसरं पाहायला गेलं तर वॉच टाइम, वॉच टाइमसाठी स्ट्राईक हा महत्वाचा आहे. तर वॉच टाइम हा आपल्याला स्वतःच्या व्हिडिओमध्येच बनवायचा आहे. कोणत्याही YouTube चॅनलवरून व्हिडिओ अपलोड केला तर त्याला कॉपीराईट किंवा रियुज्ड कॉन्टेंट यांचा तुम्हाला स्ट्राईक येऊ शकतो. त्यामुळे व्हिडिओ बनवत असताना आपल्याला 4000 वॉच टाइम कंप्लीट करायचा आहे म्हणून कोणत्याही सोशल मीडिया, अदर सोशल मीडियाचा कोणत्याही YouTube चॅनलचा व्हिडिओ अपलोड करू नका. हा व्हिडिओ तुम्ही अपलोड केला तर त्याच्यावरती नक्कीच तुम्हाला स्ट्राईक मिळू शकतो. तर दुसरं पाहायला गेलं तर कशामुळे येतं तर रियुज्ड कॉन्टेंट. तसं पाहायला गेलं तर रियुज्ड कॉन्टेंट तुम्ही कुठल्याही अदर सोशल मीडियावरील, आता एखाद्या इंस्टाग्रामवरील व्हिडिओ असेल त्याच्यावरती एखाद्या YouTube चॅनलचा लोगो असेल तर तो व्हिडिओ तुम्ही इंस्टावर <clears throat> तो व्हिडिओ शॉर्टमध्ये किंवा व्हिडिओमध्ये अपलोड केला आणि त्याला पॉप्युलरमध्ये व्ह्यूज आले तर तो व्हिडिओ जो व्हिडिओ तुमच्या मॉनिटाईजसाठी पॉप्युलरमध्ये गेलेला आहे तो व्हिडिओ YouTube check करतं. त्यामुळे तुम्ही त्यामध्ये चुका केलेल्या असेल तर तो व्हिडिओ पाहून ते YouTube channel तुम्हाला रिजेक्ट करतात, कोणता ना कोणता त्यावेळेस स्ट्राईक देतं. तर दुसरं पाहायला गेलं तर youtube व्हिडिओ बनवत असताना कुठल्याही अदर सोशल मीडियावरचा कॉन्टेंट उचलून youtube चॅनलवरती टाकायचा नाही. कारण काय की त्यामुळे नक्की कोणता ना कोणता स्ट्राईक त्याच्यावरती येतो, याची काळजी तुम्ही सुरुवातीला घेताय. कोणताही त्याच्यामध्ये फोटो सुद्धा अनेक गुगलवरून आपण क्रिएट करून घेत असतात, त्यावेळेस आपल्याला फोटो घेत असताना कटआउट वापरायचा, कटिंगचं ऑप्शन वापरायचं, पाठीमध्ये आपल्या स्वतःचा बॅकग्राऊंड वापरायचा. हे यूज केलं तर तुम्हाला फोटोवरती सुद्धा रियुज्ड कॉन्टेंट येणार नाही. तर दुसरं पाहायला गेलं तर आपल्याला <clears throat> शॉर्टमध्ये आपण वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये कॉन्टेंटमध्ये पॉप्युलर झालेले असते शॉर्ट, तर ते शॉर्ट आपण ह्याच्यामध्ये चॅनलमध्ये आपण अपलोड करतो. अपलोड केल्यानंतर त्याच्यावरती कोणत्या ना कोणत्या चॅनलचा लोगो असतो आणि त्याला चांगल्या प्रकारे व्ह्यूज जातात. व्ह्यूज गेल्यानंतर आपल्याला वाटतं की चांगल्या प्रकारे व्ह्यूज गेल्यात आणि आपले सबस्क्रायबर सुद्धा वाढतात. पण नंतर काय होतं की आपलं चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी गेलेलं असतं, त्यावेळेस काही लोकांनी त्याच्यावरती आपण दुसऱ्या चॅनलचा असो किंवा अदर सोशल मीडियावरचा असेल तर त्यावेळेस त्याच्यावरती स्ट्राईक पाठवला जातो. तर तुम्ही रियुज्ड कॉन्टेंट वापरला आणि त्यामुळे स्वतःच आपल्याला दुसऱ्या other media social media short वापरायचा आहे तर आपल्याला तो पॉप्युलर सुद्धा झालेला आहे आणि त्याला आपल्याला चांगल्या प्रकारे आपलं सबस्क्राईब सुद्धा वाढवायचं आहे. तर तुम्ही शॉर्टचा वापर केला तर सबस्क्रायबर नक्की वाढतील आणि आपल्याला शॉर्ट थ्रू आपल्याला चॅनल मॉनिटाईज करायचं असेल तर आपल्याला जवळजवळ 10 मिलियन ते 20 मिलियन आपल्याला व्ह्यूज लागतात. तर आपल्याला त्यामध्ये शॉर्ट एडिट करताना आपल्याला स्वतःचा बनवताना त्याला स्वतःचा आवाज किंवा स्वतःचा आपल्याला फेस सुद्धा दाखवायला लागतो. दोन्हीपैकी एक कुठलं तर फेस किंवा स्वतःचा आपल्याला आवाज सुद्धा व्हॉइस द्यावा लागतो. ते दिलं तर आपल्याला त्या शॉर्टला रियुज्ड कॉन्टेंट आपल्याला youtube चॅनल देत नाही. पण एखादा आपल्या स्वतःचा व्हिडिओ स्वतःची त्याची क्रिएटिव्हिटी त्यामध्ये दिसली पाहिजे. तर ही क्रिएटिव्हिटी दिसली तर तुम्हाला कोणताच शॉर्ट आपल्याला रियुज्ड कॉन्टेंट कोणताही स्ट्राईक आपल्याला शॉर्टवर सुद्धा आपल्याला देऊ शकत नाही. तर दुसरं पाहायला गेलं तर मोस्ट पॉप्युलर व्हिडिओ, ज्यावेळेस आपल्याला चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी गेलेलं असतं त्यावेळेस चॅनल काय करतं, आपण आतापर्यंत व्हिडिओ अपलोड केलेले असतात, अपलोड केलेल्या व्हिडिओपैकी सर्वात जास्त कोणत्या व्हिडिओला व्ह्यूज गेलेत ते चेक करतं. तर तुम्ही व्ह्यूज आणण्यासाठी तुम्ही कुठल्या अदर सोशल मीडियाचा उपयोग केलाय का, तर तुम्ही कुठल्या रूल्सच्या नियमात विरोधात youtube चॅनलचे जे रूल्स आहेत तर त्या रूलच्या नियमात जाऊन वॉच टाइम वाढवलाय का. तो वॉच टाइम म्हणजे आपण काय करतो, आपला स्वतःचाच व्हिडिओ सारखा सारखा पाहून, काही लोक आहेत म्हणजे स्वतःचाच व्हिडिओ सारखं कंटिन्यू स्वतः सारखा सारखा पाहून त्याचा वॉच टाइम वाढवला जातो, तर हे YouTubeच्या विरोधात आहे. तर काही लोक त्याच दुसऱ्याच्या मोबाईलमध्ये स्वतःचा व्हिडिओ चालवून वॉच टाइम वाढवण्याचा प्रयत्न करतात, तर ते youtube सर्च करतं आणि त्याला रियुज्ड कॉन्टेंट किंवा वेगळा अदर स्ट्राईक सुद्धा youtube त्याला देण्यात येतो. त्यामुळं जो मोस्ट पॉप्युलर व्हिडिओ आहे म्हणजे असं कोणताही जाऊ शकतो, असं नाही की ते म्हणून स्वतःचा व्हिडिओ स्वतः बनवा, कुठल्याही अदर सोशल मीडियावरचा व्हिडिओ अपलोड करू नका आणि तो मोस्ट पॉप्युलर म्हणजे जास्त व्ह्यूज गेला त्या व्हिडिओला आणि तो आपला अदर सोशल मीडियावरचा असला तर नक्कीच त्यावेळेस त्या व्हिडिओला स्ट्राईक येण्याचे चान्सेस जास्त असतात. तर दुसरं पाहायला गेलं तर आपल्याला youtube चॅनल मॉनिटाईज करण्याच्या अगोदर आपला त्या youtube चॅनलमध्ये आपल्याला मोबाईल नंबर टाकून चॅनल व्हेरीफाय करण्याचं गरजेचं आहे. तर हे गोष्टी व्हेरीफाय केलं की तुम्हाला चॅनल मॉनिटाईज होतं, नाहीतर व्हेरीफाय नाही केलं तर नंतर आपल्याला चॅनल व्हेरीफाय किंवा आयडेंटिटी व्हेरीफाय ही गोष्ट नंतर आपल्याला मेलद्वारे आपल्याला कळवतं. त्यामुळं चॅनल मॉनिटाईज करण्याच्या अगोदर तुमचा मोबाईल नंबर टाकून चॅनल व्हेरीफाय कसं करायचं त्याचा व्हिडिओ सुद्धा मी नवीन बनवणार आहे. त्यामुळं चॅनल पहिल्यांदा सुरुवातीला तुम्ही व्हेरीफाय करून घ्या. व्हेरीफाय करून झाल्यानंतर आपल्याला दुसरा ऑप्शन येतो ॲडसन अकाउंट कनेक्ट करायचं. तर तुम्ही ॲडसन अकाउंट अगोदर कनेक्ट तयार केलेला असेल तर तुम्ही त्याला लिंक करू शकता. तर ॲडसन अकाउंट अगोदर सुद्धा नवीन तुम्ही तयार केलं तर त्यावेळेस ॲडसन अकाउंट व्हेरीफाय होतं. तर व्हेरीफाय ॲडसन अकाउंट कसं तयार करायचं, त्यामध्ये माहिती कशी भरायची, टॅक्स इन्फॉर्मेशन कशी भरायची याची माहिती सुद्धा सुरुवातीला तुम्ही YouTubeला अदर सोशल मीडियावरती पहा, नंतरच तुम्ही चांगल्या पद्धतीने ते ॲडसन अकाउंट, तुमचं नाव, पत्ता, ॲड्रेस, नंतर टॅक्सची इन्फॉर्मेशन याची सर्व माहिती तुम्ही त्यामध्ये भरा. एकदाच जे ॲडसन अकाउंट आहे ते व्हेरीफाय होतं. त्यामुळं तुम्ही दुसरे वेगवेगळे ॲडसन अकाउंट तयार करू नका. तर वेगवेगळे तर लाईफमध्ये एकच ॲडसन अकाउंट तयार करा. तर वेगवेगळे ॲडसन अकाउंट तयार केल्यानंतर त्यामुळे सुद्धा आपल्याला प्रॉब्लेम पुढच्या काळामध्ये येऊ शकतात. त्यामुळे एक प्रॉपर ॲडसन अकाउंट तयार करा आणि त्याच्यामध्ये ॲडसन अकाउंटमध्ये प्रॉपर इन्फॉर्मेशन भरा. तर इन्फॉर्मेशन भरल्यानंतर आपल्याला चॅनल प्रॉपर माहिती भरले आणि प्रॉपर आपले व्हिडिओ असले आणि प्रॉपर आपले शॉर्ट सुद्धा आपले स्वतःचे असले तर आपल्याला पहिल्यांदा चॅनल व्हेरीफाय होतं. चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर ॲडसन अकाउंट कनेक्ट केल्यानंतर आपल्याला पैसे येण्याची सुरुवात होते. तर मित्रांनो, हे होत्या आपल्या youtube चॅनल सुरू करण्याच्या अगोदर या चुका आपल्याला सुरुवातीला टाळायच्या आहेत. ह्या टाळल्या तर आपल्याला मेहनत, आपली सुरुवात केलेली आपली मेहनत आणि आतापर्यंत केलेले कष्ट आपल्याला वाया जाणार नाहीत. त्यामुळं या youtube चॅनल सुरुवात करताना कुठल्याही अदर सोशल मीडियाचा वापर न करा, स्वतःचे व्हिडिओ स्वतः बनवा. आणि का तुम्हाला काही लोकांचं असं मत आहे की फक्त आपल्याला व्हिडिओमध्ये चेहरा दाखवायचा नाही, फक्त आपल्याला व्हिडिओ तर बनवायचे, तर तुम्ही चांगले चांगले फोटो वापरून फक्त अदर सोशल मीडियावरचे फोटो वापरताना काळजी घ्या. ते ब्रँड आहेत जे सोशल मीडिया स्वतःच्या साईड आहेत त्यांचाच उपयोग करा. पण तुम्ही काही लोकांवरती फोटोवरती सुद्धा स्ट्राईक दिलेला असतो, त्यामुळे फोटो वापरता सुद्धा काळजीपूर्वक फोटो वापरा, कटिंग करून फोटो वापरा. कटिंग करून फोटो वापरले तर त्याच्यावर स्ट्राईक येण्याचे चान्सेस कमी असतात. त्यामुळे कटिंग आणि ज्यावेळेस फोटो वापरत असाल त्याची साईज कमी करून त्याच्यावरती बॅकग्राऊंड वेगळा जोडा. तर ह्या गोष्टी केल्या तर सुद्धा स्ट्राईक येण्याचे चान्सेस कमी असतात. त्यामुळे फोटो ज्यावेळेस व्हिडिओमध्ये ज्यावेळेस फक्त व्हॉइस द्यायचा असतो आणि आपण व्हिडिओ एडिट करतो त्यावेळेस फोटो वापरताना सुद्धा या गोष्टी सुद्धा काळजी घ्या. फेसमध्ये काही गोष्टीचे आपल्याला दाखवण्यासाठी फोटो सुद्धा वापरावे लागतात. तर फोटो वापरावे लागत असताना त्याचे सुद्धा चांगल्या चांगल्या फोटोमध्ये जे आपल्याला काय ब्रँडचे, आपल्याला एखादा एकदा सुझुकीचे एक गुगलवरती सुद्धा साईट आहे, त्याच्यावरती HD photo मिळतात, एक्झाम्पल दिलेलं आहे तुम्हाला. तर नंतर त्याच्यावरती YouTube channel सुद्धा त्याचे व्हिडिओ घेऊन सुद्धा त्याच्यावरती आपल्याला कॉपीवर स्ट्राईक येणार नाही. फक्त अदर जे लोकांनी फोटो विकलेले असतात आणि तो फोटो आपण व्हिडिओमध्ये अपलोड केले त्याचा स्ट्राईक आपल्याला नक्कीच येऊ शकतो. आणि ज्यावेळेस आपण थंबनेल बनवतो, थंबनेल बनवलं नंतर थंबनेलने सुद्धा आपल्याला रियुज्ड कॉन्टेंट येऊ शकतो. थंबनेलनं काय येऊ शकतो, तर त्याचं कारण काय की तुम्ही थंबनेल यूज करताना तोच फोटो, तोच कॉलम, तेच हॅशटॅग, नंतर तेच टॅग आपण दिले तर त्याचा सुद्धा आपल्याला कॉपीराईट स्ट्राईक येऊ शकतो. त्यामुळं थंबनेल बनवताना सुद्धा काळजीपूर्वक थंबनेल बनवा, वेगवेगळे त्याला टॅग द्या, नंतर वेगवेगळे तो हॅशटॅग द्या, या गोष्टी करा आणि मगच व्हिडिओ अपलोड करा. तर ह्या काळजीपूर्वक तुम्ही 7 गोष्टी केल्या तर तुम्हाला YouTube monetize होण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, दुसऱ्या लोकांना सुद्धा शेअर करा. धन्यवाद.